हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, Cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला आपण ओल्या हरभऱ्यापासून खिचडी बनवलेली आहे तर ती पाहूया. इथे पाहू शकता मी मस्त अशी खिचडी बनवलेली आहे आणि खिचडीचा कलर देखील किती छान आलेला आहे पाहू शकता. तर चला मग रेसिपीला सुरू करूया. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकर थोडासा गरम झाला की लगेच त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाले की इथे मी मोठ्या आकाराचा कांदा कापलेला आहे आणि मी मसाले म्हणजे खिचडीसाठी मी कांदा, गाजर, कोथिंबीर हे वापरलेलं आहे. तर इथे लगेच मी कुकर गॅसवर ठेवला आणि त्याच्यामध्ये लगेच मी तेल टाकून लगेच कांदा देखील टाकलेला आहे. ओला हरभरा, हिरवा चणा हा हिवाळ्यात मिळणारा ताजा, गोडसर आणि पौष्टिक कडधान्य प्रकार आहे. महाराष्ट्रात थेट शेतातून थेट आलेला ओला हरभरा भाजून उसळ किंवा खिचडीमध्ये वापरण्याची परंपरा आहे. त्याची नैसर्गिक गोडसर चव आणि मऊ खिचडीचा खास रुचकरपणा देतात. तर इथे पाहू शकता मी कांदा परतला की लगेच त्याच्यामध्ये जिरे, मोहरी टाकून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये मी थोडीशी हळद देखील टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हळद आणि जिरे टाकू शकता. ओल्या हरभऱ्याची खिचडी ही ग्रामीण भागातील साधी पण अत्यंत पौष्टिक अशी ही डिश आहे. तर इथे पाहू शकता लगेच मी मिक्स म्हणजे हळद वगैरे टाकून मिक्स करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी गाजर आणि टोमॅटो देखील टाकून घेणार आहे. आणि अत्यंत पौष्टिक डिश आहे. तुम्हाला कोणाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि लगेच मी इथे मोठ्या आकारामध्ये गाजर देखील कट करून घेतलेला आहे. तुम्ही तांदूळ, मूगडाळ किंवा मसाल्या मसाल्यांसोबत शिजवलेला हिरवा चणा शरीराला उष्णता, ताकद आणि पचनास मदत करणारे घटक देतो. हिवाळ्यात शरीराची ऊर्जा वाढवण्यासाठी ही खिचडी अत्यंत म्हणजे उपयुक्त आहे. तर इथे पाहू शकता मी लगेच ओला हरभरा जो असतो ना त्याचे घाटे सोलून घेतलेले आहेत आणि तो लगेच याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि 2 मिनटं असं मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये प्रथिने, फायबर, आयरन, कमी फॅट, जास्त पोषण असे पौष्टिक मूल्य याच्यामधून भेटतात. तर इथे लगेच मी थोडासाच मसाला, घरगुती मसाला टाकणार आहे. कोणतेही मसाले बाकीचे वापरलेले नाही आहेत. ओला हरभरा ताजा असल्यामुळे त्या कोरड्या चणा म्हणजे जास्त आणि नैसर्गिक ओलावा आणि हलकी गोडी, त्यामुळे खिचडीला वेगळीच चव आणि वेगळाच सुगंध मिळतो. लसण, जिरे, हळद, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांसारख्या मसाल्यांसोबत तो उत्तम जुळतो. आणि इथे पाहू शकता लगेच मी तो 2 मिनटासाठी मस्त असे फ्राय करून घेणार आहे. म्हणजे थोड्या वेळ 2 मिनटं मी तेलात परतवून घेणार आहे हे चणे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अगोदर देखील उकडून घेऊ शकता, पण ही ओले असल्यामुळे ह्याची उकडायची काही गरज नाही आहे. आणि लगेच मी 2 बारीक आकाराचे टोमॅटो देखील टाकून घेतलेले आहेत, म्हणजे मोठ्या आकारानेच कापलेले आहेत, ते देखील मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात त्यांनी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे, पाहू शकता. आणि 2 मिनटं हे मसाले एकजीव करून घेणार आहे. तुम्ही हवा असेल तर कढईमध्ये देखील भात शिजवू शकता. तर इथे पाहू शकता मी 3 वाट्या एवढे तांदूळ घेणार आहे पहा. आणि मी एक योग्य तेच प्रमाण सांगितलेले आहे. 3 वाट्यासाठी मी 6 वाट्या एवढं पाणी टाकलेलं आहे. तुम्ही कमी, मी कुकरला लावलेलं आहे म्हणून एकदम मेजरमेंट म्हणजे परफेक्ट असं सांगितलेलं आहे. तुम्ही जर कढईमध्ये कशामध्ये जर टाकत असाल तर 1 ते 2 वाट्या जास्त पाणी टाकायचं, म्हणजे आपले खिचडी जे आहे एकदम मऊ आणि लुसलुशीत होते, दिसायला देखील छान दिसते आणि खायला तर एकच नंबर लागते. आणि या खिचडीसोबत थोडंसं वरून तूप जर घेतलं ना, एकच नंबर याची चव लागते. तर इथे पाहू शकता मी इथे 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि मस्त असे धुवून देखील घेतलेले आहेत. 2 ते 3 पाण्याने तांदूळ धुतलेले आहेत आणि लगेच आता मी या मसाल्यांमध्ये तांदूळ देखील टाकून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि 2 मिनिटासाठी मस्त असे मसाला तांदूळ मी परतून घेणार आहे मसाल्यांमध्ये, म्हणजे आपल्या मसाल्यामधले मसाले जे आहेत ते तांदळाला मस्त असे लागतील आणि आपली खिचडी मस्त अशी होईल. आणि इथे पाहू शकता 2 मिनिटांनी सगळे म्हणजे तांदूळ टाकून झाले की सर्व म्हणजे साहित्य आहे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि महाराष्ट्रातील ग्रामीण भागात जानेवारी फेब्रुवारी महिन्यात हरभऱ्याच्या शेतात हरभऱ्याची शेंग तोडण्याचा आनंद खास असतो. ताज्या शेंगांपासून केलेली खिचडी कुटुंबासोबत बसून खाण्याची चव मात्र वेगळीच असते. आणि हे जे ओले हरभरे आहेत ना, माझी मम्मी गावाकडून आलेली होती, तिनेच आणलेले होते आणि मस्त अशी लागत आहे. तर कोणाकोणाला अशी खिचडी म्हणजे खायला आवडते तर त्यांनी नक्कीच बनवून खा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि इथे पाहू शकता 2 मिनटं आपले तांदूळ मस्त परतलेले आहेत. लगेच मी इथे 6 वाट्या एवढं पाणी टाकून घेणार आहे. पाहू शकता 3 वाट्यासाठी 6 वाट्या पाणी एकदम परफेक्ट माप आहे हे. आणि मस्त. आणि इथे पाहू शकता लगेच मी कुकर लावून घेणार आहे. थोडंसं हलवायचं आणि लगेच कुकर लावून घ्यायचं. 6 वाट्या पाणी झालेलं आहे आणि लगेच 6 पाणी टाकलं की थोडंसं तांदूळ हलवून घ्यायचे आहेत आणि लगेच आता मी कुकरला झाकण लावून ठेवणार आहे आणि 2-3 शिट्ट्या मस्त काढून घेणार आहे. तर लगेच पाहू शकता याच्यामध्ये मी मीठ देखील टाकलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार टाकू शकता. मी इथे 1.5 चम्मच एवढं मीठ टाकलेलं आहे. म्हणजे भरपूर माणसांना मी 5 ते 6 माणसांसाठी खिचडी बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार खिचडी कमी जास्त करू शकता. तर इथे फायनली लगेच आता मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे. आज कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि लगेच लावून घेतलेलं आहे मी कुकरचं झाकण. कुकरचं झाकण लावलं की 3 शिट्ट्या काढून घेणार आहे, ते तुम्हाला दाखवणारच आहे. आणि लगेच 3 शिट्ट्या काढून घेतला, म्हणजे कुकर लावला आणि लगेच 3 शिट्ट्या काढले आणि लगेच 5 मिनिटानंतर पाहू शकता आपली खिचडी झाली खाण्यासाठी तयार. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग अशाच नवनवीन रेसिपींसाठी भेटूया नंतर. तर पाहू शकता फायनली आपली खिचडी तयारच झालेली आहे. तर मस्त खात राहा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंद घेत राहा. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर बाय बाय, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया, बाय बाय.